बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक द स काकडे लिखित एक कथा, माणुसकी. जीवनात जे हवं असतं ते मिळत नाही आणि जे नको असतं तेच नेमकं आपल्या वाट्याला येतं. माझं देखील तसंच झालं. वरुडी पठारात म्हणजे अगदीच मागासलेल्या आदिवासींच्या जगात माझी ग्रामसेवक म्हणून नेमणूक झाली. जिथं हॉस्पिटल हायस्कूल असेल अशा गावात माझी ग्रामसेवक म्हणून नेमणूक व्हावी ही माझी इच्छा, पण ती फोल ठरली. नाहीतरी सर्वच इच्छा कुठे खऱ्या होतात, मग ते जीवन कसलं? तसं वरुडी पठार आहे सुंदर, गावाला नदी नाही एवढंच. एका छोट्याशा झऱ्यावर गावचं सारं जीवन, तेथूनच पिण्याला पाणी, बाकी नाही. गाव एकांतात, चहूबाजूनी डोंगरच डोंगर. डोंगरावरची सांबर, पळस, सागवानाची हिरवीगार झाडंझुडं, करवंदीच्या जाळ्यात जाळ्या, दोन चार दिवसांतून दिसणारे वाघोबा आणि मायेची ऊब देणारे तेथील अडाणी जीव. मला ते हळूहळू सर्व आवडलं. माणुसकीच्या माहेर घरात मी नांदावायला आलोय असं बी वाटलं. गावात मला राहण्यासाठी चांगलं झोपडं होतं. गावात वीस पंचवीस उंबरा, जास्तीत जास्त लोक रानावनात, वाड्यात खेड्यात राहत. खरे कष्टकरी रानातच होते. त्या कष्टकऱ्यातील झिल्या एक अडाणी जीव, अतिशय दळिंदर, पण मनानं बोट बोट दाढी वाढलेली, अंगावर फाटकी पेहरण, डोक्यावर झिळमिळ्या झालेलं मुंडासं, कमरेला लंगोटी, पायात काही नाही. पोटापुरती जमीन होती त्याला. पाच पोरं, एक विधवा पोर आणि बायको अशी त्यांच्या घरची माणसं. मी दऱ्याखोऱ्यात जाऊन पिकांबद्दल, पिकांवरील रोगांबाबत आणि त्यावरील औषधांबद्दल भरपूर माहिती देत असे. माझ्या ज्ञानाचे त्यांना आश्चर्य वाटे, कारण शिकलेला मनुष्य शेतीबद्दल काही सांगू शकत नाही हा त्यांचा अडाणी समज. सर्व आदिवासींना माझ्याबद्दल आदर वाटत होता. मोठ्या आपुलकीने ते मला मास्तर म्हणत. झिल्याला तर माझ्याबद्दल भलताच आदर वाटे. तो मला देवासारखा मानी. त्याची आणि माझी कुठे बांधावर गाठ पडलीच तर आम्हाला पंधरा वीस मिनिटे बोलल्याशिवाय समाधान होत नसे. त्याचं घर आडबाजूला होतं. झिल्या बाकीच्या आदिवासींसारखाच गावात कधीतरी उगवे, तेही मतदान करायला किंवा दाढी करायला. बाजारहाट त्यांच्या आवा स्त्रिया करीत. व्यवहाराचं माध्यम धान्य. जर कधी तालुक्याला जायचं असेल तर त्यांच्या गाठीला पैसा सापडावायचा. असं तेथील साधेसुधे जीवन. मला ते चाचपडायला मिळत होतं, त्यात मला आनंद वाटत होता. मी ग्रामसेवक असूनही मला सारे मास्तर म्हणत.
माझं जीवन सुखात चाललं होतं. मी कधी रानात गेलो तर सर्व आदिवासी हातचं काम टाकून गोळा होत. घरी कुणी बी जेवायला नाहीत. कमरेचा करगुटा आवळ व्हावा इतकं पोट भरून जीव घालीत. त्यांचा आग्रहच तसा, तो मला मोडवत नसे. त्यांच्या स्त्रिया फार मनमोकळ्या. त्या वांडाची लुगडे नेसत, कशातरी चोळ्या छाती झाकली जावी अशा घालत. लहान पोरं जवळजवळ उघडी नागडीच. नुकत्याच वयात येणाऱ्या मुली मात्र आईचं जुनं पानं लुगडं नेसत. त्यांच्या मुलींची लग्न लहानपणीच होत, त्यामुळे भयंकर संकट कोसळे. याचं उदाहरण जिल्ह्याची थोरली विधवा मुलगी. जीवनातील गोष्ट कळण्याआधीच मुली विधवा होत, त्यामुळे जीवनाचा सारीपाट उधळला जाई. याबाबत जिल्ह्याला मी एकदा म्हटलं होतं, फार वाईट झालं पोरीचं, इतक्या लवकर तिचं लग्न नको होतं. काय सांगू मास्तर, म्या येड्याचं, अव पोरीचं लगीन लहानपणी झाक, त्या बिगार का ती सासरच्या माणसात पार मिसळून जाणार, धडपणी नांदणार. कळाय लागल्यावर लगीन केल्यावर नवऱ्याला फितीवत्यात, वायलं मागत्यात का तर समज त्यांना तिथं परक का नाही. आणि रान पण काय समध्याच पुरी नाही तर असतं एखादीचं फुटकं कपाळ. असं झिल्याचं तत्वज्ञान. मला तो ह्याबाबत कधीच हार जात नसे, त्याचं मला मानूनच घ्यावं लागे. पुढे थंडीचे दिवस आले. सगळ्या आदिवासींची हरभरा गव्हासारखी पिके तेजदार होती. त्याचवेळी काही जणांची पिकावरची औषधं मला तालुक्यावरून आणावयाची होती आणि तालुक्याला शेतकरी मेळावा होता म्हणून तिथेही मला हजर राहणं भाग होतं. गावचा सरपंच मेळाव्यासाठी चार पाच दिवस आधीच गेला होता. मोठा राजा माणूस तो, कोण बोलणार त्याला? मी सरकारी माणूस, नियमाप्रमाणे वागणार. तालुक्याला जाण्यासाठी मी घरातून बाहेर निघणार होतो. सगळी आवरावर झाल्यावर निघालो. दिवस बराच वर आला होता, तरी गार चांगलंच लागत होतं. ग्रामपंचायतीच्या दिव्याजवळून मी गेलो आणि पांदीतून पाय टाकून मी बाजूला नजर टाकली आणि मी जागीच थबकलो. तो प्रकार मला सहन होईना. गाव ज्या झऱ्यावर पाणी भरत असे त्याच झऱ्यावर सरपंचांचे म्हातारे वडील म्हैस धुईत होते. मी जवळ गेलो. मला पाहताच त्याने हसत म्हटलं, काय मास्तर, सकाळीच कोणी का फिरी? पण हे काय आजोबा? आवाज कडवा केला मी. अव आपली म्हस गाभण आहे, दुपारी इसन्यान हवी भादरणार आहे तिला, तवा तिला धुयाय.
अव पण तिकडं लांब झाडाला बांधून बादलीत पाणी घेऊन तर धुवायची का म्हण. तसं म्हशीच्या शेणाचे पोह पाण्यात आवाज करीत पडले. खाली पडलेलं शेण म्हशीच्या पायाखाली तुडवलं गेल्यानं सारं पाणी घाण होऊन गेलं. मी संतापलो, बोललो, बघा तुम्हीच आता पाणी कसं घाण होतंय ते. आजोबा, पाणी म्हणजे जीवन का नाही? तुम्ही शहाणी माणसं, मग पाणी स्वच्छ ठेवाय नको? त्या दिवशी रेडिओवर ऐकलं नाही का की रोगाची साथ आली या, स्वच्छ पाणी प्या? पण त्याला मी म्हणजे किस झाड की पत्ती. माझ्याकडे दुर्लक्ष करून तो म्हैस धुत राहिला. म्हशीच्या नाकपुड्यावर पाणी उडवीत तो माझ्यावर गुराखला. मोठा बॅलिस्टर आला का माहित आहे? इथून मागं नाही मेलो आम्ही सर्वे हे पाणी पिऊन. तवा नव्हतो आम्ही म्हशी इथं धुत वई, पाणी घाण होतंय. खोळं कुठलं, ढळा पुढं ढळा. आजोबा, झऱ्याचं पाणी प्यायला असतं, म्हैस धुवायला नाही. एकतर गावाला पाण्याची दुसरी कुठं सोय नाही. माझ्याकडे कुत्सितपणानं पाहून म्हातारा हसला आणि हल्या घ्या हल्या घ्या करीत म्हस घेऊन गेला. जाताना त्याला मला झणझणीत प्रसाद दिला. आता कसा गच्च राहिलाय, शेणे आला इथं. माझा अपमान झाला. चडपडत पाण्यातील शेण मी लांब टाकलं, पाणी वाहते केलं आणि मग मी रानात गेलो. शेतकऱ्यांचे पैसे घेतले. शेवटी झिल्याकडे आलो. मला कांबळ्यावर बसल्यावर तो मोठ्या माईनं म्हणाला, हलासा लई गुणाचे तुम्ही, आज जाणार तालुक्याला, मग आपलं बी औषध आणा. असं म्हणून त्यानं कमरेचा बटवा काढला. त्या बटव्यातील तंबाखूत पन्नास रुपयांची एक नोट पार कळकटून गेली होती. ती माझ्या पुढे टाकून त्यानं माझ्याकडे बघितलं. त्यावेळी मी घरभर बघतच होतो. घरात मला त्याची माणसं म्हणजे अख्खी दृष्टीच पडेना. म्हणून मी म्हणलं, पोरांची माय कुठे गेली? गेली बाहेरा. तिची आई आली होती तिला मुराळी म्हणून दिली धाडून. गरवार होती, बाळपणाला गेली. या जिल्ह्याला मागे एकदा कुटुंब नियोजनाबद्दल मी पुष्कळ सांगितलं होतं, पण त्यानं मला वेड्यात काढलं होतं. म्हणाला होता, मास्तर पोर देव देतो, आपल्या काय हातामध्ये, देवाच्या करणेपुढं काय, लगीन झाल्या काय समजायलाच माणसाला पोरं होतात. जिल्ह्याचं हे खरंच. त्याला पाच मोठी पोरं असून पुन्हा बायको गरवार. त्याच्या शेजारचे दोघं पोरं नसलेले.
विधवा पारीनं पितळीत चहा आणल्यावर मी तो तोंडानं फुंकून प्यालो व बाहेर पडलो. सकाळी उठल्यावर औषध देण्यासाठी म्हणून मी रानात जाण्यासाठी निघालो. एका झुडपाआड कुणीतरी अंग चोरून बसलं स्पष्ट दिसत होतं. तिकडं न पाहताच पुढं सटकलो तर मुद्दाम मोठ्यानं खाकरल्याचा आवाज ऐकला. मी न्याहाळून पाहिलं, कानोसा घेतला. तो एका झाडाआड कालचे म्हैस धुणारे आजोबा उभे होते. त्याने एकदम म्हटलं, बरा भेटलास राम पहाऱ्यात, बरं का बालिस्टर? दोन टिकल्या नीट कमवायच्या असतील, खळगं चांगलं भरायचं असन तर लई गमजा शिकायच्या नाहीत. पोरगा सरपंच हाय माया, निवडणुकीच्या टायमाला भली भली धेंड हिक येऊन त्याच्या पाया पडत्यात. त्याचा लई वशील आहे पार जिल्ह्या पुतूर. काय समजलास? तवा गच राहायचं आणि मान खाली करून पोट भरायचं. हे सांगाय मी इथं येऊन बसलो होतो. दोन पावलं टाकून मी काही एक न बोलता पुढे गेलो. त्याच्या तोंडी लावण्यात काही अर्थ नव्हता. आत्ता कसा कांडा गेला? खी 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 खी. त्याचं कुत्सित बोलणं आणि हसणं माझ्या कानात तप्त शिशागत ओतलं गेलं. कालच्या दुःखाची खपली उडून गेली. दुःख चांगलंच जाणवलं. एक उर्मट मनुष्य मला कांढा समजत होता, लाचार समजत होता, तसा तो मला हिनवीत होता. माझा स्वाभिमान जागा झाला. ते शब्द मला बोचू लागले. मला ते म्हणू लागले, अरे ग्रामसेवका, माणसानं स्वाभिमानानं जगावं असे तुझे वडील तिकडे शाळेत विद्यार्थ्यांना शिकवतात. तू त्यांच्याच तालमीतला ना, तरी तू मिंधेपणाने हे सारं ऐकून घेतोस. एक अज्ञानी थेरडा तुझ्या पगारावर हसतोय, टिकल्या म्हणून पगारावर दात विसकवतोय. पगाराचं जाऊ दे, तुझ्याबद्दल अपशब्द काढतोय. तू हे काल ऐकलास, आज ऐकलंस, उद्या मात्र हे कांडेपणानं ऐकून घेणार काय? हेच का तुझं जीवन? माझं मन दुखावलं गेलं, खट्टू झालं, निराश बनलं. खेडं म्हणजे माणुसकीचं माहेरघर. माझा सारा अंदाज चुकला होता. मला वरुंडी पठार भकास वाटू लागलं. पुण्या मुंबईला ह्यापेक्षा हमाली काय वाईट. हे सलत असलं दुःख मास्तरकी करीत असल्या वडिलांना सांगावं आणि राजीनामा देऊन मोकळं व्हावं असं मला वाटू लागलं. ग्रामसेवक म्हणून जगणं नको असं वाटू लागलं. जगेन पण स्वाभिमानानं, ताठ मानेनं.
तिसऱ्या दिवशी सायंकाळी मी नारायणगावला गेलो. माझ्या एकाएकी येण्यामुळे आई बाबा गोंधळले. बाबांनी तसं म्हटलंही, शिवबा मधीच आलास, काही विचित्र तर घडलं नाही? ध्येयवादी वडिलांसमोर मी काय बोलणार? मी गप्प होतो. ते मला सारखा प्रश्न विचारत होते. शेवटी मन घट्ट करून मी सांगावयास तयार झालो. तेवढ्यात बाबांचे मित्र म्हणजे मुंबईचे जयराम काका आले. मला पाहताच ते आश्चर्यानं उद्गारले, शिवबा नशीब थोर तुझं, बरी गाठ पडली आपली. म्हणजे? बाबांनी कपाळाला आट्या घातल्या. गुरु, तुमच्या शिवबाला माझ्याबरोबर मुंबईला पाठवा, त्याच्यासाठी एक चांगला जॉब आहे. आपल्या वसंताला तिथे ठेवणार होतो, पण त्यानं कॉलेजचा हट्ट धरला आहे. शिवबाला माझ्या हातात द्या. जिथं मी त्याला कामाला ठेवणार ती कंपनी आहे. मेवना तिथं मोठ्या हुद्द्यावर आहे, पगार चांगला मिळेल. पुढे बढती, खरा चान्स आलाय शिवबाला. जयकर काकांच्या या वक्तव्याने बाबा हुरळून गेले नाहीत. ते गप्प बसले. त्यांच्या तोंडातून बाहेर शब्द पडेना. आपला चष्मा धोतराच्या टोकानं साफ करीत बाबा बोलू लागले, बघा जयकर, आमचा शिवबा आता खेडी बघतोय. किती सुंदर आहेत ती. तो तिथं ग्रामसेवक, ध्येयवादी जॉब. बाबांना पुढं बोलू न देताच मी बोललो, जयकर काका, मी यायला तयार आहे. बाबा जरी मला ग्रामसेवक राहा म्हणून सांगत असले तरी ते मला मान्य नाही. तुमच्याबरोबर मी येतो. त्या कामाला रामराम ठोकायचा विचार करूनच मी इकडं आलो आहे. आई बाबा माझ्या बोलण्याने चकित झाले. त्यांची आज्ञा अजून मी मोडली नव्हती. मग हे बघ शिवबा, मी आता जुन्नरला मामलेदार कचेरीत जातोय. आठवडाभरात आवरून ठेव. पुढच्या आठवड्यात आपण निघूच. तोपर्यंत माझंही काम आटपेल. गुरु महाराज, निघतो मी. जयराम काका बाबांना गुरु गुरु महाराज म्हणायचे. बाबा चहा घ्या असे जयकरांना म्हणाले, पण त्यांना वेळच नव्हता. ते लगेच निघून गेले. माझ्या खुललेल्या चेहऱ्याकडे पाहत बाबा बोलले, बाळ, हातचं सोडून पळत्याच्या पाठीमागं लागू नये. शहरापेक्षा खेडी चांगली. आईनंही तेच सांगितलं. त्यांच्या मते मी तिथंच राहावं, पण मी त्यांना जे घडलं ते सांगितलं. आई बाबा गप्प झाले, गंभीर झाले, विचारात पडले. मी मन मारून अपमान गिळून तिथं राहावं? मी माझ्या मनाप्रमाणे वागण्याचं ठरवलं. बाबा नंतर समंजसपणानं म्हणाले, तू तुझं बघून घे, तुला सर्व कळतंय. आता तू लहान नाहीस, पण एक लक्षात घे, चांगली वाईट माणसं सगळीकडेच भेटतात.
मी सकाळी स्टँडवर गेलो. गार फार लागत होतं, तरी आई मला बोलवायला आली होती. बाबा शाळेत गेले होते. आई थंडीनं कुडकुडत होती. एस टी आली. मी बसलो. हात हलवून तिला निरोप दिला. एस टीत बसून मी ती मुंबईची रम्य स्वप्न उराशी बाळगीत होतो. मुंबई कधीच पाहिली नव्हती, त्यामुळे तिचं निराळच लोभस चित्र डोळ्यांसमोर नाचत होतं. माझं मन मयुरासारखं नाचत होतं, मनोरथांचा पिसारा फुलवून. आता वरुडीत थांबायचं नाही, आपला बाडबिस्तरा घेऊन नारायणगावला परतायचं. किती सुखी होशील तू. आता त्या थेरड्याला अभिमानानं सांग, गुरुजींचा शिवबा आता नुसत्या टिकल्यावर नाही जगणार. तुमच्या नाकावर टिच्चून ग्रामसेवकाच्या नोकरीला लाथ मारतो मी. आजोबा, कामाला लागलोय मी मुंबईला. होय, मुंबईला. ऐकलं? आता माझ्या आयुष्याची पानं सोनेरी होतील. तुमच्या आदिवासी खेड्यात जन्म घालवायला मी जन्माला आलो नाही. काय समजलात तुम्ही? मोहनगरी मुंबईच्या नुसत्या नावाने माझ्या अंगावर रोमांच उभे राहिले. वरुडी फाट्यावर मी उतरलो. वरुडी तिथून दोन मैल. पायी जाणं जीवावर आलं होतं, पण जयकर काकांची आठवण झाली आणि मन उल्हासलं, चैतन्य आलं. चालू लागलो. तो काय आश्चर्य! माझ्यापुढे झिल्या लांब लांब ढेंगा टाकीत चालला होता. मी मोठ्यानं त्याला हाक दिली. तो गरकन वळला. माझ्याकडे कोकरागत उड्या मारत आला. मी म्हटलं, कुठून स्वारी घरी चालली? मास्तर, गॉड बातमी. त्याचा चेहरा फुलला होता. कसली गॉड बातमी? बाईल बाळतीन झाली. काय झालं तिला? पोरगा म्हणता? छा, चुकलंच. पोरगी तेवी नव. मग काय झालं? माझी उत्सुकता वाढली. पोरगा बी आणि पोरगी बी. आणि त्यावर तो केवड्यान हसला. आम्ही रस्त्यानं निघालो तर त्यानं त्याच्या कानावर हात ठेवून बेभान होऊन देवाच्या करणीचं गाणं म्हणण्यास सुरुवात केली. भान हरपून तो गात होता. गाव जवळ आल्यावर त्यानं त्याच्या कानावरचा हात काढला. प्रेमानं म्हणाला, मास्तर, आज सांच्याला जेवायला आणि निवाऱ्याला मह्याप यायचं काय? मी हो म्हटलं आणि गाव आल्यावर मी गावच्या रस्त्याला लागलो. झोपडीत आल्यावर मी प्रथम सर्व भांडीकुंडी एका पोत्यात भरली. बिछानाही बांधला. कपडे बॅगमध्ये भरले. कसलं तरी जुनं मासिक उचललं आणि बाहेर पडलो. म्हातारा झऱ्यावर परत भेटला. परत तो कुत्सितपणानं हसला, पण आता त्याचं काय? मी तिथे थांबलोच नाही. नारायणगावला गेलं की पोस्टानं राजीनामा पाठवून द्यायचं ठरवलं.
सायंकाळी झिल्याच्या घराकडे गेलो. वारं चांगलंच वाहत होतं. झिल्याच्या टाचा थंडीनं भेगाळल्या होत्या. त्यात त्याच्या विधवा पोरीनं बिब्याचं तेल घातलं होतं. झिल्याची पलटण देखील फार गार लागतंय म्हणून थंडीनं कापत होती. त्यांचे ओठ हाताच्या बोटातील बेचकी उचलली होती. धाकट्या पोरीची नाळी हातानं पुशीत झिल्या बोलला, मास्तर, देवानं माझं फेस केलं बाबा. त्यानं पाच पोरं दिल्यात आणि अजून बी देतोय. आणि त्यावर तो तृप्त मनानं हसला. जेवण वेळ झाल्यावर आम्ही जेवण केलं. विधवा पोरीनं स्वयंपाक चांगला केला. तव्यात विस्तव घेऊन झिल्याबरोबर मी शेकत बसलो. झिल्याची पाची पोरं अपुऱ्या वस्त्रामुळे उडत होती. इतका गारठा. झिल्यानं मग चिलीम काढली. सगळी काही तयारी झाल्यावर त्यानं माझ्याकडे चिलीम दिली. मी नकार दिला. तसा त्याच्या पोरानं एक जोराचा झुरका मारला. झिल्याच्या या शिकवणीनं मी चकित झालो. नवालपणी चिलीम ओढणाऱ्या त्याच्या थोरल्या पोराकडे पाहू लागलो. मला ते आवडणारं नव्हतं. मी ते त्याला सांगितलं. तसं पोरानं मला हात जोडले. बरं वाटलं. आमची अंथरूण टाकली गेली. मला मुंबईला जायचं हे झिल्याला सांगावं की नाही असं वाटू लागलं. पण प्रिय माणसाला सांगितल्याशिवाय माणसाला राहत नाही. मी सांगितलं. झिल्याचा चेहरा पडला. मी जाऊ नये असा त्याच्या तोंडावर भाव चमकला. पण मी जिथं आईवडिलांचं ऐकलं नाही तिथं. रात्री कसला तरी आवाज झाला म्हणून मी उठून बसलो. कवाड उघडून बाहेर आलो. बाहेर अंधार पडला होता. वारं खूप जोरात वाहत होतं. अंगाला चावत होतं. गारठाही भलताच. मला जास्त वेळ उभं राहिलं नाही. मी परत आलो. तव्यातील विस्तव अजूनही फुलत होता. त्या उजेडातील तो देखावा पाहून मी गहिवरलो. झिल्याच्या विधवा पोरीच्या पदराला उडून धाकटं पोर तिच्या कुशीत शिरलं होतं. थोरली तीन पोरं एकाच पोत्यात घुसून झोपली होती, तरी कुडकुडत होती. त्याने अंतराय पांघरायची अशी सोय केली होती आणि चार नंबरचं पोर झिल्यानं आपल्या छातीशी आवळलं होतं. झिल्यानं आणि त्याच्या मुलीनं काहीच अंतरलं नव्हतं. अंथरुणाची कापडं म्हणजे फाटक्या गोधड्याच त्यांनी पांघरल्या होत्या आणि मला मात्र झिल्यानं सर्व पांघरायची कापडं मी झोपी गेल्यावर टाकलीत. मला हे सहन होईना. मी सर्वांच्या अंगावर कपडे टाकले आणि अंतरायची गोधडीच मी खालवर करून पडलो. अंगावर कसला तरी भार पडला म्हणून मी उठलो तर झिल्या माझ्या अंगावर पांघरुणं घालीत होता. हे काय झिल्या, लय थंडी आहे बाबा. तुम्हाला बी थंडी आहेच की, पण तुम्ही आमचं पाहुणं. झोपा झोपा बिनघोर.
केवळ मला गार लागू नये म्हणून झिल्यानंच नव्हे तर सर्वांनीच काय केलं. मी गहिवरलो. त्यांच्या अडाणी पण प्रेमळ हृदयाची मला किंमत समजली. सकाळ झाली. चहा माझ्या हाती देत झिल्या म्हणाला, मास्तर, आम्हा गरिबाघरचं आवडतं का नाही? काय उत्तर देणार मी? झिल्यानं न्याहारीसाठी मला थांबवून ठेवलं. न्याहारी झाल्यावर झिल्याबरोबर मी बाहेर पडलो. तसा त्याच्या पोरीनं तांब्या भरून आणला. कशाला? मी उद्गारलो. त्यानं माझ्या हातात तांब्या देत म्हणलं, देवा पाणी घेवा आमचं. अजून काय तुम्ही हिकं येणार आहे गरीबा घरी? मी पाणी घेतलं. झिल्याच्या डोळ्यांच्या कडा ओलसर बनल्या. भरल्या हृदयानं तो म्हणाला, मास्तर, पत्र धाडा बरं तिकडं पोचल्याचं. त्याच्या बोलण्यातील अर्थता मला जाणवली. माझी पावलं पुढं पडेनात. मला झिल्या श्रेष्ठ वाटला. त्यानं मला जागीच खिळवलं. अशा माणसांसाठी तरी खेड्यात राहावं. मास्तर, जावा, आम्हाला सोडून मुंबईला सुखानं राहावा. आठवण ठेवा. बस. मी मागं वळलो. झिल्याजवळ आलो. माझ्या डोळ्यांत पाणी पाहून तो कळवळून बोलला, मास्तर, हे काय? चला, वाटल्यास तुमच्या संगत मी फाट्यापतूर येतो. कशाला? तुम्हाला बोळवायला एसटीत बसून देतो. बाबांचे शब्द आठवले. खेडी रम्य असतात, माणुसकी असते तिथे. मला साक्षात्कार झाला. अशा अडाण्यांच्या माणुसकीसाठी तरी तिथं राहायला हवं. म्हाताऱ्यासारखी घाणेरडी माणसं कुठेही असतातच. झिल्या, नाही, मला मुंबईला जायचं नाही, मी बोललो. काय? त्याच्या डोळ्यांच्या बाहुल्या रुंदावल्या. तुम्हीच एवढ्या प्रेमानं पाहत असल्यावर मी मुंबईला जाऊ? मला मुंबईला कपडा लत्ता पैसा मिळेल, पण हा प्रेमळपणा मिळेल का? मी गहिवरल्या अंतकरणानं म्हणत होतो आणि झिल्या आणि त्याची मुलं ते जीवाचा कान करून ऐकत होते. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. साहित्यरत्न लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.